हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सकाळचे आठ वाजले. कार्तिकचे पप्पा गेले कामाला. तर कार्तिक बघा झोपलाय, त्याला बरं नाही आहे, ताप आलाय म्हणून म्हणून तो अजूनपर्यंत झोपलाय. तर क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्या त्याला. तर बुधवारपासून पाठवलं नव्हतं, गुरुवारी क्रिसमस होती तर बुधवारपासूनच पाठवलं नव्हतं, त्याला ताप आला म्हणून. क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात म्हणजे गुरुवारी होतं. तर मॅसेज आला आहे तर सोमवारपासून शाळा आहे. म्हणजे दोन दोन तीन दिवस सुट्ट्या पडल्या तर तोपर्यंत त्याचं कवर होईल म्हणून मी त्याला झोपवलं आहे. त्याला दवाखान्यात घेऊन जायचं, आज दुपारी घेऊन जाणार आहे. तर त्याला सोमवारपासून डायरेक्ट पाठवणार आहे, सोमवारपासूनच शाळा सुरू होणार आहे. तर कार्तिकचे पप्पा तर गेले सकाळी आठ वाजताच. तर हा अजूनपर्यंत उठला नाही. तुम्हाला दाखवते टाईम किती वाजले. हे बघा आठ वाजलेत. तर आता मी ना त्याला उठवते आणि सगळी घडी मारून ठेवते त्याला वरती बेडवर. अर्धे तर उचलून ठेवलेत आणि आता त्याला उठवते. उठून ना सगळे घडी मारून ना वाकळ वरती ठेवून देते. हे बघा तो कसं झोपलाय. थंडी पण किती वाजा लागले, मला पण एवढी थंडी वाजा लागली तर काय सांगावं. तर सकाळ सकाळी माझं चाय असतं, मी चाय घेतली आणि आता सगळं उरकून घेते.
सकाळी मी तर लवकर उठते पाच वाजता. तर आता ह्या थंडीतच उठायलाच होत नाही, सहा साडेसहा वाजता उठावं लागतंय मला, कारण की एवढी थंडी आहे की उठायलाच होत नाही. आणि पाण्यात हात घातलं की असं वाटतं बर्फात हात घातल्यासारखं झालं, एवढी थंडी आहे. तर त्याला म्हटले झोप म्हणून, मग नंतर उठवते तुला. पहिले त्याला खाऊ घालते, मग नंतर वरती बेड क्लीन करून ना वरती झोपवते, मग बाकीचं कामं करते. पहिले त्याला खाऊ घालते, मग कामं करते मी.
आवाज कमी जास्त होत होता म्हणून वरतून वाईट दिलं ते. तर असो, तर हे सगळं वाकळं उचलून घेते हे बघा. आणि त्याला तिथं वरती बेडवर झोपवले. आता त्याला आंघोळ, आज ताप आहे, रात्री आलाय म्हटलं तर आता दुपारी पण येणार. तर आज एक दिवस त्याला आंघोळ नाही घालत, उद्या चांगलं आंघोळ घालते, आज नाही घालत. आणि आता मी हे वाकळं सगळं उचलून घेते.
मस्तपैकी असं फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली. आज डोकं धुतलं, आज बुधवार आहे तर डोकं धुतलंय. तर मी बुधवारी डोकं धुते, गुरुवारी धुवत नाही अजिबात. तर गुरुवारी, मंगळवारी आणि शनिवारी हे तीन दिवस अमावस्या आणि पौर्णिमाला अशा दिवशी मी ना डोकं अजिबात धुवत नाही. तर धुतलं कधी शुक्रवारी. शुक्रवारी म्हणजे माता लक्ष्मीचं दिवस आहे. शुक्रवारी, बुधवारी, रविवारी असे हे तीन दिवस आहे ना मी डोकं धुते. आणि
समजा उद्या गुरुवार असले तर मी डोकं धुवत नाही. तर का नाही धुवत तुम्हाला सांगते.
डोकं धुवत नाही गुरुवारचं अजिबात नाही. उपास असला असून दे नसून दे, आदल्या दिवशी डोकं धुते बुधवारी आणि गुरुवारी अजिबात धुवत नाही. आणि थंडी तर एवढी वाढली ना, थंडी ले वाट वाढली आहे. माझे केस लई गळायला लागले. तर असं तेल तर अजिबात लावत नाही, मला तेल हा प्रकारच आवडत नाही, तुम्हाला मुळी सांगते. आणि मी कधी डोक्याला तेल लावलं, कधीतरी मूड आला ना तरच मी लावते, शक्यतो लावत नाही. तर एवढं माझे केस गळायला लागले तर तुम्हाला काय सांगू. म्हणून मी ना तुम्हाला दाखवलं पण असेल, बाजारात ह्यावेळी मी भरली आहे. ह्यावेळी बाजारात बघा मी काय भरलं, सेसा तेल. तर हे लावून लावते मी आता. हे दोन तीन दिवस झालं लावले, सांगायचं सांगायचं विसरूनच जाते, म्हणले आज दाखव तुम्हाला. तर मी डोक्याला ना हे सेसा तेल वापरते. पहिले वापरत होते मी सेसा तेल, तर मध्ये परत सोडलं आणि पॅराशूट म्हणून वापरायचं म्हटलेलं, तर मग परत माझे एवढे गळायला लागले केस, तर काय करू, तर मग मी त्याच्यावर हे उपाय केला. तर सेसा तेल पहिले पण माझा खूप फरक पडलेला, नवीन आलेली मी साताऱ्यात, तर माझे केस खूप गळत होते, तर मी सेसा तेल लावलेला, खूप फरक पडला. आणि आता पण चालू करावं म्हटली म्हणून हे बघा हे सेसा तेल लावते मी. तर डोकं धुते आणि आज लावली, उद्या नाही परवा नाही, दोन दिवस ठेवते हा तेल डोक्यात, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी धुते. तसं तुम्हाला सांगितलेलं की मी बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी डोकं धुते, त्या हिशोबाने मी तेल लावते आणि दोन तीन दिवस ठेवते, पाच दहा मिनटं डोक्याला लावते आणि मॉलिश करते पाच दहा मिनटं. त्याच्यानंतर मग तसंच पोनी बांधते, नाहीतर आंबोळा वगैरे असं बांधते. तर माझे केस खूप गळत होती म्हणून मी केस कट केलेले. तर कार्तिकच्या बड्डेच्या दिवशी तुम्हाला दाखवलेलंच की मी शॉर्ट व्हिडिओ आपल्या फॅशन डिझाईनवर मी अपलोड केलेला की केस कट केलेले मी. खूप गळत होती म्हणून सहा महिने सहा महिन्याने मी केस असं गट करते. तर इथं बघा ऊन पडलंय, भारी वाटते. मी ना तुम्हाला सांगू का एवढं थंडी वाजते ना, सकाळी पाच दहा मिनटं आहे ना एडिट करायचं असलं किंवा व्हिडिओ हे काहीतरी म्हणजे व्हिडिओ अपलोड वगैरे करायचं असलं, एडिट करायचं असलं ना, पाच दहा मिनटं इथं बसते उन्हात, जर बरं वाटते. शक्यतो मला सकाळी टाईम भेटत नाही, कधीतरी बाय चान्स भेटलं तर मग इथं बसते आणि ऊन जरा बरं वाटते. नाहीतर दुपारी दोन वाजता पण येते, तर दुपारी वेळ भेटला की पाच दहा मिनटं इथं बसते, असं तेवढंच उन्हात पाय ठेवलं किंवा असं की बरं वाटते हात वगैरे ठेवलं तर, कारण की ना ऊन एवढं येताना छान वाटते. तर केसाला तेल कसे लावते, मॉलिश कसं लावते ते तुमच्यावर दाखवते. आणि वरतून ना मला आता कार्तिकला ना आता वाजले किती, साडे दहा वाजलेत. तर कपडे धुतले, भांडी घासली, सगळं झाले माझं. तर साडे दहा वाजलेत आणि कार्तिकला ना दवाखान्यात घेऊन जायचं, त्याच्या अगोदर तुम्हाला नव्हते चाय पिते. चाय पिऊन झाल्यानंतर डोक्याला तेल लावते, मी कसं लावते तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर मग मी कार्तिकला घेऊन दवाखान्यात जाणार आहे. आता मी चाय बनवते पहिले.
आता बसून चाय पिते आणि माझी बसायची चाय प्यायची जागा हीच आहे. इथं स्टूल आहे, ही माझी मशीन आहे, इथं स्टूल आहे, मी स्टूलवर बसली आणि इथं बेड आहे. तर माझं असं आंघोळ वगैरे करून झालं की जरा फ्रेश झालं की मला चाय प्यायचं असलं तर मग इकडे बसून असं निवांतपणे चाय पिते, मग कामाला लागते. आता हे चाय पिते, डोक्याला तेल लावते, एक पोनी नाही तर आंबोडा बांधते आणि त्याच्यानंतर कार्तिकला आणि ड्रेस चेंज करून ना कार्तिकला ना पहिले दवाखान्याला घेऊन जाते. आता वाजले किती, पावण्या पावणे अकरा वाजले. तर ती मॅडम साडे दहा वाजेपर्यंत येतात, मॅडमकडून घेऊन जाते. तर तिथं घेऊन जाते. त्याच्यानंतर मग घरी येऊन त्याला औषधं वगैरे घालून झोपवते, चाय पिऊन घेते.
मग अकरा नाही वाजले, अकरा नाही वाजले.
हां,
डोक्याला तेल कसं लावते तुम्हाला शेअर करते, हे बघा. तर मी केस धुतले, थोडं सुकलेत माझे, तर असं टावेल बांधून ठेवलं तर सुकतात ना. सुकल्यानंतर बघा हे तेल लावते असं. आणि ते हे आहे ना काय म्हणतात त्याला, पुढे टोकेना तसं लावता येत नाही म्हणून मी हातावरच घेऊन करते, तुम्हाला दाखवत होते. तर हातावर घेऊनच करते कारण की येत नाही मला तसं. हे बघा मी कसं तेल लावते. पहिले लावत होती, किती वर्षापूर्वी लावत होते तुम्हाला ते पण सांगते, दहा वर्षापूर्वी लावलेलं. त्याच्यानंतर मध्ये परत सोडून दिलं, केस गळायचं सोडून राहिलेली ना माझे केस गळायचे म्हणून मी सोडून दिली. आता परत माझे गळायला लागले तर माझ्या पटकन लक्षात आलं आणि एवढ्या दिवसानंतर लक्षात आलं बघा, एवढ्या दिवसानंतर तर लक्षात आलं. तर मग घेऊन आली बाजारात भरताना, तर मग आता परत ते लावले लावते. तर एकदा दोनदा, ही तिसरी वेळ आहे बघा मी लावते. आठवड्यातून दोन वेळाच लावायचं, हे सारखं सारखं नाही लावायचं, आठवड्यातून दोन वेळा लावायचं. तर मी तेच लावते आणि दोन वेळा झाले तर ह्या आठवड्यात दोन वेळा लावते. तर मी कसं लावते तुम्हाला दाखवते. पहिले माझे खूप मोठे केस होते, तुम्हाला काय सांगू, एवढी मोठी मोठी केस होती ना, सगळं वाट लागली ते केसाला कट करून करून. तर आता एवढीशीच आहे. आता केस वाढायची वाट बघते तर वाढत पण नाही, वाढतात पण ती छोटी अर्धी निम्मा गळून जातात, अर्धे निम्मा राहतात. म्हणून असं तेल लावते आणि मॉलिश करते. आता पहिले पण तसंच करायचं, हे कसं करते सेम तसंच करायचं आणि आता परत चालू करायचं म्हटले. आणि आता मग ह्याच्याने पण फरक पडतो मला माहिती आहे, म्हणून मी परत हे चालू केलं. आणि सेसा तेल माझे मिस्टर पहिले लावत होते, त्यांनीच मला हे सजेस्ट केलं आहे, त्यांच्या हिशोबाने मी लावते. पहिले पण लावत होती तर फरक पडला म्हणून आता परत चालू करायचं. तर दोन बॅचमध्ये लावायचं, थोडं थोडं तेल घेऊन असं मी कसं लावते तुम्ही बघितलं असेल ना. हे बघा केस किती गळतात ते. तर असं लावून लावून डोक्याला चोळायचं, मु आतमध्ये डोक्यापर्यंत टाळूपर्यंत चिपकायला पाहिजे तेल, तसं चोळायचं लावून लावून. त्याच्यानंतर मग केस विचार विचारलं नाही तरी चालेल, जास्त ओल्यामध्ये पण लावायचं नाही, सुक्यामध्ये लावलं तरी चालेल, पण ओल्यामध्ये तेल लावायचं नाही. तर मी थोडं थोडं सुकलं, मला कार्तिकला घेऊन जायचं आहे ना, त्याच्यासाठी मी पटकन तेल लावून सुकलं माझं थोडंसं, म्हणजे बायचान्स म्हणजे दहा टक्के एवढं थोडंसं ओलं असेल हात लावला तर, शक्यतो पाच दहा मिनटामध्ये सुकेल असं ओलं आहे, त्याच्यात मी लावून असं मॉलिश करून घेते. आणि आता मी ठरवलं आहे की आठवड्यातून, आणि कारण की मला चिपचिप जास्त डोक्याला आवडत नाही म्हणून मी सहजा असं तेल लावत नाही. मला चिपचिप म्हटलं तर डोकं असं भनभनते, माझं डोकं दुखते. आणि जेवढं ड्राय राहील ना डोकं तेवढं छान वाटते. मग असं आता काय करायचं, केस गळायला लागले नाही तर उद्या टकली पडली तर काय करायचं, म्हणून मी के केसाला तेल लावते. आणि किती छोटे केस झाले बघा केस माझे, लय छोटे झालेत. नाही पहिले खूप मोठे होते माझे केस. आणि हे बघा किती छोटे झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा पहिले एवढं छोटे होते ना, मोठे होते ना, आता असं छोटे झाले तर मला टेन्शनच आले, म्हणून जाऊन द्या. आता चिपचिप असलं तर असलं तर पण आपण तेल लावायचं. आणि आता बघा मी तयार झाली आणि कार्तिकला घेऊन दवाखान्यात जाते. थंडी वाजायला लागली म्हणून स्वेटर घातलं आणि कार्तिकला स्वेटर त्याचं काही वेगळंच चाललंय. हे बघा कार्तिकला म्हटलं स्वेटर घालून तया-, तयार होऊन चल, त्याला ताप आला म्हटलं वेगळं त्याला. आणि तापात पण एवढं खेळतो ना, बरं पडतंय त्याला. आणि इथं बघा मी दवाखान्यात आली तर अलाउड नाही वाटतं, त्याच्यासाठी मी जास्त दाखवली नाही. आणि इथून आता मी घरी जाते. हे बघा त्यांनी पण स्वेटर घातले, मीनी पण स्वेटर घातले आणि त्याला कानटोपी लावली. त्याला ताप आलाय, खोकला, सर्दी, ताप आहे. हे बघा आता इथून मी घरी जाते. पहिले त्याला जेवायला घालते, औषध पाजवते आणि मग अंगावर देऊन झोपवते. हे बघा ह्या बोळीतून निघाला, ह्या बोळीतून निघाले की लवकर घर येते, नाही तर तिथून रोडवर म्हटलं थोडासा वेळ होते. ह्या बोळीतून निघालो हे बघा. तर इथून आता घरी जाते आणि त्याच्यानंतर डोळ्यात ऊन पडायला लागले ना, असे डोळे माझे मिचमिच होतात, ते डोळ्यावर ऊन पडते. तर इथून आता घरी जाते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.